नमस्कार. मी जे हे चॅनल सुरू केलेलं आहे तर तुम्हाला आवडतं की नाही ते सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मला कुठले कुठले मी म्हणू भजनं वगैरे किंवा काय तर मला सांगत जा, म्हणजे मला छान वाटेल. तर आता आपल्याला अयोध्येला जायचं आहे. बघा आता आपण कुठल्या गाडीत बसतोय, कोण कोण आहे आपल्यासोबत, तर ऐका हां. झुक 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 झुकू देहाची गाडी, झुक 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 झुकू देहाची गाडी, रामनामाची लागली गोडी, रामनामाची लागली गोडी, प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया जाऊया, अयोध्या नगरी पाहूया पाहूया, अयोध्या नगरी पाहूया. रामाचा गाव मोठा, रामाचा गाव मोठा, नामाचा नाही तोटा, नामाचा नाही तोटा, नाम अमृत घेऊया, रामाच्या गावाला जाऊया जाऊया, अयोध्या नगरी पाहूया पाहूया, अयोध्या नगरी पाहूया. तिकीट मास्तर हनुमंत, तिकीट मास्तर हनुमंत, डब्यात बसले भगवंत, डब्यात बसले भगवंत, आत्मा राम पाहूया, रामाच्या गावाला जाऊया जाऊया, अयोध्या नगरी पाहूया पाहूया, अयोध्या नगरी पाहूया. रामनामाची सुटली गाडी, रामनामाची सुटली गाडी, भावभक्तीची बांधून शिदोरी, भावभक्तीची बांधून शिदोरी, वैराग्य मठ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया जाऊया, अयोध्या नगरी पाहूया पाहूया, अयोध्या नगरी पाहूया. शरयूच्या तीरावर, शरयूच्या तीरावर, वसे अयोध्या नगर, वसे अयोध्या नगर, राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया जाऊया, अयोध्या नगरी पाहूया पाहूया, अयोध्या नगरी पाहूया.
रामदासांनी दिला मंत्र, रामदासांनी दिला मंत्र, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम म्हणूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. श्रीराम जय राम म्हणूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी, रामनामाची लागली गोडी, रामनामाची लागली गोडी. प्रत्येक तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया अयोध्या नगरी पाहूया, पाहूया अयोध्या नगरी पाहूया. धन्यवाद.